पुण्यामध्ये रमणबागेमध्ये एक स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबूजींच्या चित्रपटासाठी एक निधी संकलनाचा कार्यक्रम होता आणि त्याच्यात पु ल देशपांडेंनी ते नास्तिक आहेत असं हे केलेलं होतं की मला सावरकरांची विज्ञाननिष्ठाच पटली आणि त्यात त्यांनी त्यांच्या नास्तिकत्वाचा उल्लेख केला होता. आणि त्याच्यानंतर अटलजी बोलायला आलेले होते आणि अटलजींनी तेव्हा त्यांना सांगितलं की नास्तिकता ही ही श्रद्धाच आहे ना, त्या विचारांवर तुमची श्रद्धाच आहे ना, त्या त्या श्रद्धेला दुसऱ्याची ती अंधश्रद्धा आणि आपली ती श्रद्धा असं कसं तुम्ही म्हणू शकता. आणि मला असं वाटतं की हा सगळ्यांच्या श्रद्धेचा योग्य तो सन्मान हेच अध्यात्म आहे असं मला वाटतं. आणि वैयक्तिक विचार केला तर अध्यात्म म्हणजे स्वतःचा शोध, स्वतःतल्या ईश्वरत्वाची भक्ती करणे. तुमच्या आणि माझ्यामध्ये एक समान ईश्वरत्व आहे आणि म्हणूनच संप्रदाय एकमेकांना खाली वाकून माऊली अथवा रामकृष्ण हरी म्हणून नमस्कार करत असतो. इतकं साधं सरळ सोपं तत्त्वज्ञान अध्यात्माचं आहे.